नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मनोज जरांगे पाटील व गरीब मराठा समाजाचं ओबीसी आरक्षण समूहात हार्दिक स्वागत असून महाराष्ट्रातील ओबीसींचे प्रश्न यापुढे ताकदीनं राज्य सरकार पूर्ण करेल असं मत गरीब ओबीसी 12 बलुतेदार नेते सोमनाथ काशीद यांनी व्यक्त केलंय.
मनोज जरांगे पाटील व गरीब मराठा समाजाचे ओबीसीमध्ये हार्दिक स्वागत आणि त्यांचं अभिनंदन. मनोज जरांगेंनी जो आरक्षणाचा लढा उभा केला होता त्या आरक्षणाच्या लढ्याचा आम्ही ओबीसी आणि 12 बलुतेदार यांनी 2-3 वेळा गाठीभेटी घेऊन एक सलोख्याचं वातावरण महाराष्ट्रात राहावं आणि तुम्ही देखील ओबीसीमध्ये येऊ शकता आणि येण्यास आमची काही हरकत नाही अशा पद्धतीच्या आमच्या भेटी देखील झाल्या होत्या. आणि त्यानुसार आज कुणबी प्रमाणपत्र सरसकट दिल्यामुळे ते ओबीसी झालेले आहेत आणि संपूर्ण गावगाड्यातील आता वातावरण देखील चांगलं राहणार आहे. म्हणजे मराठा ओबीसी असा काही वाद इथून पुढे होणार नाही आणि सलोख्याचं वातावरण होईल अशी अपेक्षा करतो. आणि यापुढं ओबीसीची प्रचंड ताकद वाढणार आहे, कारण मराठा समाज आता ओबीसी झाल्यामुळं ओबीसी समूहाचे जे काही प्रश्न आहेत ते आता ताकदीने मांडले जातील आणि ओबीसी समूहाचे प्रश्न मांडून तेवढ्याच ताकदीने, कारण आता लोकसंख्या वाढलेली आहे त्याच्यामुळे ज्या योजना आहेत किंवा जे काही फायदे आहेत ते देखील आता ओबीसी समूहाला प्रचंड प्रमाणामध्ये मिळतील. आणि मनोज जरांगे पाटील आणि आम्ही पुन्हा एकदा भेटून, आम्ही या पाठीमागे देखील 2-3 वेळा भेटलो, मनोज जरांगे पाटलांना आम्ही पाठिंबा पण दिलता, काही सलोखा परिषदा केल्या, काही ओबीसी नेत्यांनी दंगली घडवायचा, वाद लावायचा राजकीय फायद्यासाठी प्रयत्न केला, पण आम्ही तो हाणून पाडला महाराष्ट्रामध्ये. आणि जे काय आज घडतंय त्याला समर्थन आहे, पाठिंबा आहे. यापुढं आरक्षणाची मर्यादा वाढली गेली पाहिजे आणि जनगणना झाली पाहिजे, याकरता देखील आता मनोज जरांगे पाटलांबरोबर आम्ही लढा उभा करू आणि मराठा समाजाचे आणि मनोज जरांगे पाटलांचे अभिनंदन आणि स्वागत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.